चला तर मग आपण झटपट अख्ख्या मसुराचं वरण बनवू. त्यासाठी काय लागतं बघा, एक टमाटा आणि 5 ते 7 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला. अख्ख्या मसुरा या भिजलेल्या आहे, रात्रभर भिजत ठेवल्या. नाही रात्रभर ठेवल्या तरी चालेल, 2-3 घंट्यात भिजून येतात. हळद अर्धा चमचा, ही तरीची मिरची लाल मिरची अर्धा चमचा आणि इथं किसलेलं आलं. आता सगळ्यात पहिले आपण याच्यात पाणी टाकू. हे बघा, अर्धा ग्लास पाणी टाकलं, जास्ती नाही टाकायचं. त्याच्यामध्येच आपण अख्ख्या मसुरा टाकू. याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकू, थोडं, जास्ती नाही. त्याच्यामध्येच आपण दालचिनीचा तुकडा, थोडी हळद. आता ह्याला आपण झाकण लावू. एक शिट्टी घ्यायची कुकरची, एकच घ्यायची, कमी करून एक शिट्टी काढून घ्यायची, एकच शिट्टी काढायची. एक उकळी तेल, अर्धा चमचा राई तडतडून द्यायची. अर्धा चमचा जिरं, लसूण, आलं आणि टमाटर. थोडं घालायचं. असे झाले. एक शिट्टीमध्ये कुकर थंड होऊन मग खोलला. आता हीच डाळ आपण याच्यात घालू. थोडी लाल मिरची, पाहिजे तेवढं तिखट. त्याच्यामध्ये मसुराचं वरण. थोडंसं पाणी उकळण्यासाठी.
पहिली चव घेऊन बघायची. आपण शिजायलाही मीठ टाकलं होतं आणि फोडणीलाही मीठ टाकलं होतं. मीठ लागेल थोडं, मीठ चवीनुसार. त्याच्यामध्ये ही कस्तुरी मेथी घेतली, हे अशी घ्यायची, अशी सुरू गाळून टाकायची आणि एक उकळी येऊन द्यायची, कड येऊन द्यायचा छान. हे बघा, वरतून हे गावठी तूप थोडं टाकायचं, जास्ती नाही, चव छान लागते. हे बस इतकंसं. आपलं वरण खूप छान झालं आहे, झटपट 5 मिनिटात रेडी. हॉटेलपेक्षाही छान लागतं.